नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी तुमचा होस्ट निखिल. तर गणपतीचे दिवस आहेत, सर्वांच्या घरी गणपती आलेले आहेत, आनंदाचं वातावरण आहे, खूप धमाल मस्ती आम्ही करतोय. आज दुसरा दिवस आहे गणपतीचा आणि मी रत्नागिरीमध्ये खालगाव जाकादेवी हे माझं गाव. आणि गणपतीमध्ये अजून एक गोष्ट घडते, ती म्हणजे मुलगी पसंतीचा कार्यक्रम. तर अशाच एका माझ्या मित्राचा मुलगी पसंतीचा कार्यक्रम आहे, तिकडे आपण जाणार आहोत. तर तुम्हाला आजचा टॉपिक समजलाच असेल, कोकणातील पारंपरिक चहापाणी म्हणजे मुलगी पसंतीचा कार्यक्रम हा पहिल्यापासून चालत आलेला आहे. तर आज तुम्हाला तोच मी दाखवणार आहे. तर आता मी इथून आम्हाला जायचं संगमेश्वरला. संगमेश्वर म्हणजे आम्हाला एक दीड तासाचा प्रवास आहे इथून, खूप लांब आहे. तर बघू पुढे, बाकीचे तर गेलेच पुढं, तर आम्हाला जायचं, आम्हाला खूप ऑलरेडी लेट झालं आहे. तर इथून संगमेश्वरचा प्रवास बघू आणि मुलगी पसंतीचा कार्यक्रम तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. बघा, हे जे आलेत ना साहेब, यांच्यामुळे आम्हाला खूप लेट झालं आहे. गाडी उठायचा गा उठलेच नाही रात्री चार वाजेपर्यंत. ॲक्च्युली रात्री चार वाजे आम्हाला नाचायला लेट झालं, त्यामुळे सर्वांनाच खूप लेट झालं आहे उठायला. हे एक एक आता उठतात आहेत आमचे महान लोक, यांच्यामुळे मलासुद्धा लेट झालेला आहे. हे दुसरा कुठे आहे तो? दुसरा कुठे आहे? त्यानं तर मला फसवलं बाईने. सकाळी मला बोला दादा सात वाजता उठव, आणि आता उठलाय बघा. आता मला नाही गाडी कसं चालवतो फटाफट फटाफट मध्ये. हे माझे काका, काय होता का तुमच्या काळामध्ये चहा पाणीचा कार्यक्रम कसा व्हायचा?
बस चाललंय.
म्हणजे आत्ताच्या बघायला गेलं आत्ता आणि पहिल्यामध्ये काय फरक आहे?
आम आमच्या टायमाला ना आमचे आई वडील जे पोरगी पसंत करायची तेव्हाच लग्न व्हायचं.
हां हां अच्छा, म्हणजे आणि सध्याच्या म्हणजे सध्याच्या याच्यामध्ये तुम्हाला फरक काय वाटतो?
हां, तेच हे आईवडिलांचंच.
म्हणजे आता जे पोरं करतात ते?
आता सध्याच्या फ फरक काय होते, मुलगा मुलगी प- पहिलेच पसंत करून हे करतात, नंतर आईवडिलांना सांगतात.
हां हां अच्छा, म्हणजे पहिलं आईवडील बोलायचे ते करायला लागायचं, फिक्स व्हायचं म्हणजे.
आत हां, तेच हे व्हायचं, फिक्स व्हायचं.
अच्छा,
हां.
चला तर आपण पुढे जाऊया, कारण की ऑलरेडी खूप लेट झालं आहे आणि फटाफट निघालो तर आपल्याला बरं पडेल, नाही तर आपल्याला तो कार्यक्रम मिस करता येईल. हे आमचे पराक्रमी भाऊ, यांच्यामुळं आज लेट झालं आहे.
सॉरी गाईज, सॉरी गाईज.
तर मला नाही मग आता कोणत्या टायमात भाई, मला टायमात पोचलं पाहिजे तिकडे.
बस पाच बस पाच मिनिटात पोहोचवतो.
<laughs> पाच मिनिट वरती नाही जायचं आपल्याला.
<laughs> चला बसा बसा बसा, लवकर बसा.
आता मला नाही फटाफट जायचं आहे. तर बघू पुढचा प्रवास कसा होतो इथून रत्नागिरी ते संगमेश्वर. रत्नागिरी ते संगमेश्वर प्रवास कसा होतो तुम्हाला दाखवतो.
दादाच्या चहा पाण्याला.
हां, तर हा आमचा गाव आहे पूर्ण इथपर्यंत. आणि सर्व गेले अरे लोक, ज्याची चहा पाणी आहे त्याचं घर.
तर आम्ही ह्या मार्गाने आलो इथून जाकादेवी इथून, आणि आपल्याला जायचं संगमेश्वर. आणि हा आहे इथे एक टर्निंग, तर ह्याला काय बोलतात सुशील, पोचरी फाटा ना आपले?
पोचरी फाटा.
इथून ह्याला पोचरी फाटा बोलतात. हे ॲक्च्युली नाव इथं वेगवेगळे लिहिले आहेत, पण आमच्या गावच्या भाषेमध्ये पोचरी फाटा. आणि इथून आतमध्ये आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा शॉर्टकट आहे संगमेश्वरला जायचा.
इकडनं कमीत कमी एकशे वीस किलोमीटर.
किती लागतील?
एकशे वीस किलोमीटर.
एकशे वीस किलोमीटर इथून आहे.
हो.
Okay okay. हो, हा इथे टर्निंग आहे. हा इथून असं जायचं आपल्याला. गुहागर मार्ग म्हणजे गुहागरला पण जातो वाटतं, भातगाव गुहागर.
भातगाव तर एकदम पुढे गेलो.
अच्छा, खूप पाऊस आहे, पाऊस खूप आहे यार. इथून सरळ कारण पाऊस खूप आहे यार. मला वाटलं नव्हतं या टायमाला पाऊस पण असेल. गावी पाऊस खूप आहे. बघ हा वातावरण जसं भारी दिसतंय, पण चांगले कपडे घालून आले कारण म्हणून आमची वाट लागले.
इस्त्री इस्त्री करून आलो मी कपड्यांना.
ते करून काहीच फायदा नाही.
माहिती आहे ना?
कुठून इकडून कुठून सरळ ना, सरळ की इकडून असं? हा
संगमेश्वर आहे. अरे हा व्हिडिओ करत
या पावसानं खूप वाट लावले यार. हे बघा, हे बघा, जबरदस्त सीन, जबरदस्त. हो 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 माय गॉड,
एकदम खतरनाक सीन.
बाप बाप यार, रिस्पेक्ट रिस्पेक्ट भाई, फुल कोकण को रिस्पेक्ट आहे. ते बोलतात ना, देवानं जे दिलंय भरभरून, ते मला वाटतं कोकणामध्ये टाकलंय देवाने जास्त. निसर्ग सौंदर्य. पावसाचं काय वाटत नाही.
हो हो, पुढचं बघा पुढं. हो हो हो, खतरनाक भाई. हो बोलते निसर्ग, फुल नजारा. क्या बोलते पब्लिक, इसी बात पे सबस्क्राईब करो, लाईक करो. अरे मला समजत नाही, मी चहा पाण्याचा व्हिडिओ शूट करायला चाललोय, मी कुठं फिरायला चाललोय हे समजत नाही मला.
हो, इथेच बघ.
नजारा असे येतात ना माझ्यासमोर, व्हिडिओ मध्ये कॅप्चर करणं खूप मला गरजेचं वाटतंय सर्व. हे बघा ना, हे कोण सोडेल मला बघण्यासारखं, तुमच्या बघण्यासारखे नजारे कोण सोडेल कॅप्चर न करता. बघा तुम्हीच बघा, जबरदस्त. पण ढग खाली उतरत आहे हा सीन, असा सीन लवकर नाही बघायला भेटत.
सकाळ सकाळी जे सूर्य उगवतो तेव्हा आलं ना असे
सकाळी
सकाळी इकडे सूर्य उगवतो ना डोंगरातून, तेव्हा एक नंबर.
आपल्याला लेट झालं ना तर काय करणार?
काय रात्री काय रात्री जरा कार्यक्रम होता पण जरा लेट झालाय.
काय गणपती असल्या कारणामुळे आपला नाईट आउट चालूच असतो. आत खाली
नंतर पण अजून एक ब्लॉग येणारच आहे गणपतीपुळे.
हे आपले आज दुसरी गाडी, दुसरी गाडीवाले
कुठे गेल्यात?
तर कोणती पोरगी भेटते त्या भाईला बघायचे.
भाई चाललाय, भाई चाललाय चहा पाण्यामध्ये पोरगी शोधायला.
हा पोरगी शोधायला.
भाईला घाई बघा किती आहे ती, भाईला घाई बघा किती आहे. चहा
तू आलेला या रोडला?
साईडला साईड
तर मला वाटतं ते भीती वाटते इथे. हे जरा गाडी भेटेल भेटेल खाली.
काय गाडीवर जायचंच नाही.
वाटतं खाली, मला वाटतं खाली एक दिसते. मला आपल्याला हळू घे गाडी, हळू घे. दादा सावकाश घे रे.
आता काय
दादा काय ऐकत नाही भाई, फुल रायडर झालाय. मला वाटतं कोणाला तरी कॉल आला त्याचा, कोणाला तरी कॉल आला त्याला.
पोरी खूप जमल्यात तिकडे.
Oh my God, what a beauty यार, what a beauty.
आणि असे कोण नजारे मिस करेल? मला वाटलं हा पण मला वाटलं हा व्हिडिओ ना मी दहा पंधरा मिनिटामध्ये आटपूया, पण असे नजारे मला दिसतात आहे ना, मला वाटत नाही हा व्हिडिओ लॉंग होणार आहे मित्रांनो.
याच्यासाठी एक दीड तास
पूर्ण बघा यार, पूर्ण बघा व्हिडिओ.
पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
असे कोकणातले व्हिडिओ तुम्हाला खूप खूप भेटेल इन फ्युचर मध्ये, त्यामुळे आता सपोर्ट करा तुम्ही. गाव गाव वाटतं कुठं गाव आहे? फुणगूस. आता आम्ही फुणगूस गावामध्ये पोहोचलोय. जबरदस्त यार. हे प्रत्येक गावाचं एक वैशिष्ट्य ना म्हणजे भरभरून दिलंय ते गाव. हे तुम्हाला म्हणजे खालने तुम्हाला बोलत होतो ना, नदी की काहीतरी आहे, खाडी आहे का नदी आहे, ते या आम्ही खाली बोलत.
खाडी खाडी खाडी
हो हो हो, नजारा बघा ना तुम्ही, काय जबरदस्त आहे. हे पुंगूस गावामधलं आहे. पुंगूस गावामध्ये जबरदस्त.
आपण आलो आता
इकडून तिकडून आलं ना.
त्या डोंगराच्या वर आता आपण तिकडनं जशी
अच्छा अच्छा. विचार करा ना, पूर्ण त्या झाडा झुडपामध्ये झाडाझुडपामध्ये रोड पण दिसत नाही.
व्हिडिओ इकडे याल तेव्हा तुम्हाला समजेल की काय कसं आहे ते.
हा, प्रत्यक्षात येणं गरजेचं आहे इथे.
प्रत्यक्षात येऊन जेव्हा तुम्ही बघाल ना तर इतकं सुंदर कोकण आहे आमचं.
हा, म्हणजे फिलिंग काय वेगळीच आहे इथे येण्याची, प्रत्यक्षात अनुभवायची.
हो हो
खूप खूप धमाल येते यार, खूप धमाल येते. प्रवास करायला पण खूप धमाल येते. काय बोलतो यश?
एकदम. मी स्वतः मुंबई टू आता कोकण आलोय गाडीवरती. थोडा लेट झाला ट्रॅफिकमुळे, नाही जी मजा आली ना ड्रायव्हिंग करायला जी मजा येते ना, रस्त्याने रस्त्याने जे सीन भेटतात ना बघायला, तर शब्दच नाही बोलायला, शब्दच नाही बोलायला, एवढे भारी भारी सीन आहे.
हा, काय होतं उशीर? हे आपला भाऊ आहे. व्हिडिओ खूप मोठा बनेल, ते काय सोडूच वाटत नाही, त्यामुळे मला खूप मनावर असं दगड ठेवून कॅप्चर करत नाही मी काय काय सीन. हे थांब भाई, इकडून जायचं इकडून जायचं माहित नाही. थांबव जरा गाडी थांबव, ते पाठच्यांना येऊ दे, आपल्याला माहित नाही कुठं जायचं. हा इथला सीन बघा. इथं पण आता आम्ही खाली इथं आहे धबधबा भाई, तुम्हाला दाखवतो.
फुल फुल फुल.
कुर्ल्या पकडा.
आताच आम्हाला एक फोन आलेला, आपल्याला खूप लेट झालेला, पण मला वाटतं आपण खूप कव्हर केलंय पटापट, पण ते पण ऑन the way आलं.
ते अजून पोचलो.
तर आपल्यासाठी एक चांगली एक खबर आहे. मला वाटलं आता व्हिडिओ जातो यार चहा पाण्याचा, बाकीचं खूप शूट करत आलोय, पण ते पण ऑन the way. बघा संगमेश्वर पाच किलो पाच किलोमीटर आंबोळवाडी बोर्ड बघितला असेल तुम्ही.
संगमेश्वर फक्त पाच किलोमीटर. गाईज, हा इकडनं आला आता हायवे, इकडनं डायरेक्ट
थांबव थांबव जरा इकडे. कोणता हायवे लागतो?
हा हायवे डायरेक्ट.
हा बघा इथून गणपतीपुळे फोर्टी फाय किलोमीटर. आणि आपल्याला कुठे जायचं आप्पा? इकडून ना या रोड आहे ना पुढे.
तर इकडे हा इकडे
हा हे डिंगणे आहे इथं.
हे हायवे गेला आपला डायरेक्ट मुंबईला.
हा मुंबईला जातो.
हा
ऑलमोस्ट आपण पोचलोय हारे काय हारेवाडी, हारेकर वाड्याच्या आतमध्ये त्या रोडला आतमध्ये आलोय.
हरेकरवाडी. बस पाच मिनिटाचा रस्ता राहिलाय आता.
इथून पाच मिनिटं आहे.
हा
दोन एक दोन मिनटं असं झालं.
दोन पाच मिनिटानंतर तुम्हाला चहा पाणी कोकणातली दाखवू आम्ही कशी असते ती. तुम्ही पण एन्जॉय करा. प्रत्यक्षात तर येऊ येऊ शकले नाही तुम्ही आता सध्या, आई म्हणजे नंतर कधी या, टाईम भेटला तर, आणि येऊन बघा कशी असते ती. सध्या तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहून बघू शकता की कोकणातले सण कसे साजरे होतात.
ते थांबणार आहे. किती गाडी आहे. फायनली आपण पोचलो आहे गावामध्ये, चाललो आहे घरी. हालत खराब झाली या पावसामुळे.
गावकरी गावकरी.
हेल्मेटमुळे केसांची पण वाट लागली. दोन्ही मग घरात
हे दादाकडं दादाकडं आहे बघ.
संताजा
हे बघ या पोरांचं दुसऱ्याच्या चहा पाण्याला आले ना.
अरे काय पोरगी बिरगी भेटली तर जरा तिकडे.
हां चालू आलं, चालू चालू आलं भाई.
मी मागवले तो कुठे वापरतो?
भाऊ आपल्या गावचे जाणेमाने एकदम बोलत ना गावकरी, यांच्या आदेशानुसार काय होत नाही लहान लहान पोरांमध्ये.
बोल ना भाई. हा
<laughs> भाऊ काय बोलते
नंतर बोलतो, चहा पाणी झालं. जेव्हापर्यंत पोरगी नाही भेटत तोपर्यंत मी गपचूप राहणार आहे.
याला
म्हणजे एवढा एवढा मोठा आवाज करतो.
पब्लिक आले, पब्लिक आले.
राहुल भाई, राहुल भाई मूर्ती बघ, राहुल मूर्ती बघ. म्हणजे हाडका काय लागतं इथे मला.
इकडे मुलगीच्या
पुढं.
बोला. पप्प्या.
हे बस हे पण हे. जरा आम्हाला ओळख सांगा दोघांनी, प- आमच्या मंडळींना नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं नाव प्रथमेश चंद्रकांत गोताड. प्रथमेश चंद्रकांत गोताड.
गाव.
मुंबई मुंबईला राहता कुठे?
राहायला हा मुंबईला असतो. मुंबईला असतो.
कुठे?
मुंबईला दिवा दिवा
सर्व्हिसला कुठे?
दिवा
ए, फोटो नंतर काढा ना, बोलू द्या ना त्यांना.
हा, बोलतोय बोलतोय.
दिवा मुंब्रा कॉलनी.
हा,
मुंब्रा कॉलनी.
तुमचं दोघांचं जमलेलं आहे ना?
हो.
कुठेही प्रॉब्लेम येता कामा नये. तुम्ही अं, म्हणजे एकमेकाला पसंती करून हे ठरवलंय लग्न. हा, ए तू पण सांग दे, तुझं नाव सांग आणि तू न- नवरा पसंत आहे ना? ठीक आहे.
जाऊ पाणी पिया.
घेतो.
आता बसून घे. पप्प्या, इकडे एकदा.
नंतर कप आणायला या.
नीट
चहा घ्या आधी.
एक दिवस घ्या.
चहा पाण्याचा कार्यक्रम झालाय आणि जरा चाललंय जेवणाचा कार्यक्रम. हे बघा हा बोकड आमचा रावण, रावणासुरा. चल चालू. फायनली चहा पाण्याचा कार्यक्रम संपला आहे.
ए चला.
तर आपला भावाचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, सांगू नाही शकत पुढच्या टायमाला भेटेल की नाही, सांगू नाही शकत. आणि चहा सांगतो. आणि ही ती पोरगी चहा पाण्याकडे काय वाटतं, कसं वाटतं?
ए ए राहुल.
तुम्हीच चौघ, एक दोन
व्हिडिओ एडिट करताना मला समजलं की व्हिडिओचा शेवट करायचा राहून गेला माझ्याकडून, कारण की खूप घाई गडबडी होती आणि अचानक पाऊस आलेला आणि कामाच्या म्हणजे काहीतरी मला कोणतरी काम सांगितलेलं आणि त्या गा गडबडीमध्ये मी सर्व काही विसरून गेलो त्या टायमाला आणि खूप घाईघाईमध्ये सर्व झाले चहा पाण्याचा व्हिडिओ वगैरे. आणि ॲक्च्युली मेन याच्यामध्ये व्हिडिओ टाकण्याचा हेतू म्हणजे हा प्रवास, म्हणजे संगमेश्वरपर्यंत जो आम्ही प्रवास केला जाकादेवीपासून, तो अत्यंत खूप एकदम जबरदस्त होता. म्हणजे एक सीन वगैरे काही सर्व ते तुम्ही नक्की बघा आणि ते अनुभवा. तर खूप लेट पोस्ट करतो हा व्हिडिओ, त्यामुळे तसाच बाकीच्या व्हिडिओप्रमाणे याला पण प्रेम द्या आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.